आज मतदानाचा दिवस, आज मतदान करून आलेले आहेत अकलूजचे माजी सरपंच किशोरसिंह माने-पाटील. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, तुम्ही आज मतदान करून आलेला आहेत, काय होईल?
आज मी माझ्या कुटुंबासमवेत मतदानाचा हक्क बजावणे हे सगळ्यात आद्य कर्तव्य आहे. माझं जसं मी जसं बजावलं तसं सगळ्या नागरिकांनी बजवावं अशी मी सगळ्या नागरिकांना विनंती करतो. परंतु एकीकडे शासनाच्या वतीनं मतदारांनी हक्क बजवावा असं आवाहन केले जातं, त्याच्यावर लाखो रुपये खर्च केला जातो. पण आज मी पाहिलं की ह्याच्या अगोदरचे आमदारकी असेल, ग्रामपंचायत असेल, इतर मतदानच्या वेळेला ज्या समस्या येत नव्हत्या, वास्तविक पाहता मायक्रो प्लॅनिंग करायचं असेल, मतदान केंद्र आणि मतदान केंद्राची जी स्लिप वाटप आहे त्या स्लिप वाटपाच्यात अतिशय मोठा तफावत आहे. एका केंद्रावर आपण एका एका ह्याच्या प्रत्येक उमेदवाराचे दोन दोन प्रतिनिधी दिलेले आहेत, तो प्रतिनिधीलासुद्धा तुम्ही तिथं थांबवू देत नाही. जो सरकारी बी एल ओ आहे तो बी एल ओसुद्धा तो बी एल ओसुद्धा एखादा मतदाराचं ओळखपत्र नसतं किंवा स्लिपवरचा नंबर सापडत नाही, तो बी एल ओसुद्धा अधिकृत आहे, शासनमान्य आहे, त्यालासुद्धा तुम्ही शंभर फुटाच्या आत किंवा त्याच्या बाहेर हाकलून देता, हे अतिशय चुकीचं आहे. आणि हा ह्याच्यामुळं मतदानाचं जे प पर पर्सेंटेज आहे ते एकदम कमी प्रमाणात जे अपेक्षित आहे ते होणार नाही. आणि खऱ्या अर्थानं जो नागरिकांना हक्क दिला पाहिजे किंवा जो कोणी उमेदवार कोणा को कुठला का असेना, पण तो नागरिक बजावत असताना आम्ही विनंती केली सरकारी अधिकाऱ्यांना यांना किमान पोलीस स्टेशनचे पोलीस लोक जे बंदोबस्ताला नेमलेत त्यांनीसुद्धा कित्येक ठिकाणी असं झालं की चार चार तास एखादा माणूस जर लाईनला थांबला आणि तिथं खोलीपर्यंत गेल्यानंतर त्याला सांगितलं जातं की तुमची दक्षिणेकडची खोली आहे, तुमचं उत्तरेकडचं बाय, पण स्लीपवरच तुमचं नोंद पक्क्या स्वरूपात नसल्यामुळं इथून पुढं इलेक्शन होत असताना हे मायक्रो प्लॅनिंग करून प्रत्येकाने मतदान करावं. आणि दुसरी एक सांगितलं, ॲप दिलेलं आहे शासनाचं ॲप, ॲपवरचा नंबर चूक पहिले जुने मतदार यादीचे आहेत आणि ज्या आत्ता जे मतदार याद्या प्रसिद्ध केल्यात ते केंद्राप्रमाणे प्रसिद्ध केलेत, त्यामुळं ॲपवरचा जरी नंबर आला, ॲपवर जरी पाहिलं गेलं, परंतु तो मतदान केंद्र क्रमांक सातचा एक असेल, सातचा दोन असेल किंवा सातचा तीन असेल, ह्याच्यात कुठंच मेळ बसत नाही. त्याचा जो अनुक्रमांक आहे आणि आत्ताच्या मतदार यादीतला अनुक्रमांक आहे ह्याच्यात जमीन आसमानचा तफावत आहे, त्यामुळं मतदान होऊ शकत नाही. माणूस वैतागून निघून जायला लागला आहे. दहा ते वीस टक्केपर्यंत माणसं माघारी जायला लागलेत.
याच्यापूर्वी असं तुमच्या कार्यकालात कधी घडलं होतं? तुम्ही आता इतके वर्ष मतदान करताय किंवा इथून पुढं तुम्ही अकलूजच्या मतदारांना काय आवाहन करताल?
माझ्या माझ्या कार्यकालापेक्षा आत्ताचं कसं आहे की आजपर्यंत ग्रामपंचायत होती, ग्रामपंचायत असून ग्रामीण भागातसुद्धा एवढ्या चांगल्या पद्धतीनं होतं, पण ज्यावेळेस नगरपंचायतीत रूपांतर झालं, अतिशय मायक्रो प्लॅनिंग करून त्यांनी ते असं मतदान केंद्र कुठं आहेत त्या भागातील त्या यादीचे प्रसिद्धी त्या सन्मान त्याच्या मतदाराला ती पूर्णपणे ज्ञात झाली पाहिजे आहे. आणि मतदाराला शेवटच्या टप्प्यात आपण चुकला तर एक चोवीस तासाचा दिवस वाढवून देऊ शकला, मतदानासाठी किंवा बाकीची वास्तविक पाहता ज्या दिवशी तुम्हाला उमेदवारी अर्ज भरतो आपण त्याच दिवशी तुम्ही उमेदवारी अर्ज मंजूर झाल्यानंतर जे जे सरकारी पक्ष आहे त्यांना चिन्ह मिळायलाच असतं, पण अपक्षासाठी आणि बाकीच्या ह्या लोकांसाठी थांबवून ठेवून पाच पाच दिवस थांबले, सहा सहा दिवस थांबले, तिथून चिन्ह वाटप पण तिथून प्रचार यंत्रणा हे चुकीचं आहे. ज्या दिवशी तुमचा उमेदवारी अर्ज मंजूर होतो त्याच दिवशी त्याचे चिन्ह वाटप होणं तांत्रिकदृष्ट्या गरजेचं.